आपल्याबरोबर अनिल जाधव साहेब सर आहेत. आज अ, दापोली शहरामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाची जाहीर सभा घेण्यात आली. अ, या सभेमध्ये आपण अ, शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा अ, मूळचा सदस्य, परंतु होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा इलेक्शनमध्ये निवडणुकीत Republican Party of India Athawale पक्षाला एकही जागा न दिल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी नाराज असून त्या नाराजी खातर मी पक्षाचा रितसर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राजीनामा देऊन आज मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये रितसर आमच्या आर पी आयच्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत मी प्रवेश केलेला आहे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू असून त्यांचे विचार आज आम्हाला पटलेले आहेत, म्हणून आम्ही शिवसेना उद्धव ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मला एवढं सांगावंसं वाटतं.
अ, आता आपण पाहताय की विधानसभा निवडणुका जवळ आलेत. अ, अनेक राजकीय पक्ष आता उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये, जसे की रामदासभाई अ, उद्धव ठाकरेंना कुठच्याही भाषणामध्ये सारखे ड डवसतात, काय सांगाल?
कारण मोठ्या नेत्यांवरती बोलणे, महाराष्ट्रांच्या नेत्यांवरती बोलणं इतका मी मोठा कार्यकर्ता नाही. कारण मोठ्या नेत्यांना उत्तर हे मोठेच नेते देऊ शकतात. आपण ग्रामीण किंवा तालुका पातळीवरचे कार्यकर्ते असल्याकारणाने आपण महाराष्ट्राच्या नेत्यांच्या विरुद्ध बोलणं हे उचित ठरणार नाही, असं माझं स्वतःचं मत आहे.
तुम्ही आज अ, पक्षप्रवेश केलात, अ, काय सांगाल? या.
पक्षप्रवेश याच्यासाठी केलेला का या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युती सरकारने एवढी महागाई केलेली आहे की आज शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर पाचशे रुपयाला विकला जातोय. जी बाईक आपल्याला साठ सत्तर हजारात मिळत होती ती आज दीड ते दोन लाखापर्यंत बाईक गेलेली आहे. संपूर्ण मराठी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत. संपूर्ण भांडवलशाहीचा हा देश होत चाललेला आहे. संपूर्ण खाजगीकरण होत चाललेलं आहे. आम्हाला एस सीसाठी असणाऱ्या सीटा ज्या असतात त्याही आज ग्रामपंचायतीमध्ये ज्या काढून टाकलेल्या आहेत. आमचं आरक्षण काढून टाकण्याच्या विचारात असल्याकारणाने संपूर्ण भीम सैनिकामध्ये नाराजीची लाट या सरकारविरुद्ध पसरलेली आहे आणि काही करून उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होतील अशी तमाम जनतेला आशा आहे.